आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कोयना धरणातून विसर्ग वाढवला, कृष्णामाई पात्राबाहेर, नागठाणे बंधारा पाण्याखाली. पलूस तालुका आणि कृष्णाकाठ परिसरात आज रविवारपासून पावसाचा जोर काहीसा कमी झाला असला तरी गेल्या दोन दिवसाच्या मुसळधार पावसामुळे आणि कोयना धरणातून वाढवलेल्या विसर्गामुळे कृष्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. नदीच्या पाणी पातळीत आज दिवसभरात सुमारे पाच फुटाची वाढ झाली असून अनेक ठिकाणी पाणी पात्राबाहेर पडलं आहे, ज्यामुळे पूरस्थितीची शक्यता निर्माण झाली आहे. सकाळपासून पाणी पातळी झपाट्याने वाढल्याने नागठाणे बंधारा दुपारी पूर्णपणे पाण्याखाली गेला. बंधाऱ्यावर सुमारे एक फूट पाणी असल्याने यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने तातडीने कार्यवाही करत भिलवडी पोलीस आणि पोलीस पाटील दीपक कराडकर यांनी बंधाऱ्यावरील वाहतूक बंद केली आहे. यामुळे नागठाणे गावाचा शिरगावशी असलेला संपर्क तुटला आहे, ज्यामुळे स्थानिकांची गैरसोय होत आहे. नदीचे पाणी आता नदीकाठाच्या शेतीतही शिरू लागलं आहे. बुर्ली, आमनापूर, धनगाव परिसरातील पोटमळ्यांमध्ये पाणी शिरलं असून आमनापूर येथील स्मशानभूमीत शनिवारी रात्रीच नदीचे पाणी शिरलं होतं. कृष्णाकाठी सध्या महापुराची जोरदार चर्चा सुरू असून यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. या संततधार पावसामुळे तापमानाचा पारा खाली आला असून गारठा प्रचंड वाढला आहे. नदी पात्राबाहेर पडल्याने आता सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. सायंकाळी पाच वाजता कोयना धरणातील पाणीसाठा पंच्याऐंशी पूर्णांक एकोणतीस टी एम सी एक्क्याऐंशी पूर्णांक चार टक्के इतका होता, तर धरणात पन्नास हजार नऊशे पंचेचाळीस क्युसेस पाण्याची आवक सुरू होती. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस वाढल्यामुळे धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे पाच फुटांवरून सहा फूट सहा इंचापर्यंत उघडून एकोणतीस हजार सहाशे शेहेचाळीस क्युसेस विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. या व्यतिरिक्त कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे एकवीसशे क्युसेस विसर्ग सुरू आहे. यामुळे कोयना नदीमध्ये एकूण एकतीस हजार सातशे शेहेचाळीस क्युसेस विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. आज दिवसभरात कोयना येथे एकवीस मिलीमीटर, नवजा येथे चोवीस मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे एकोणचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. परिस्थितीवर प्रशासन बारीक लक्ष ठेवून असून नागरिकांना परिस्थितीवर प्रशासन बारीक लक्ष ठेवून असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे.